श्री क्षेत्र वैजनाथ मंदिर येथे श्रावण मासानिमित्त महाप्रसादाचं आयोजन. चंदगड तालुक्यातील देवरवाडी येथील श्री क्षेत्र वैजनाथ मंदिर येथे सव्वीस ऑगस्ट रोजी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलंय. श्रावण मासानिमित्त हा उपक्रम होतोय. दरवर्षी महिन्याच्या शेवटच्या सोमवारनिमित्त देवरवाडी ग्रामस्थ व देवस्थान कमिटी यांच्याकडून महाप्रसादाचं आयोजन करण्यात येतं. यंदाही सोमवारी सव्वीस ऑगस्ट रोजी महाप्रसादाचं आयोजन केलं असून भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा असं आवाहन देवस्थान कमिटी व ग्रामस्थांनी केलं आहे. श्री क्षेत्र वैजनाथ मंदिर हे प्राचीन संस्कृतीचा ठेवापैकी एक आहे. या क्षेत्रावर बेळगाव सीमा भागासह चंदगड, आजरा, गडहिंग्लज तालुक्यातून मोठ्या संख्येने भाविक भक्त दर्शनासाठी येतात. दरवर्षी श्रावण महिन्यात प्रत्येक सोमवारी येथे मोठी गर्दी होते. या ठिकाणी मोठी मोठी गर्दी असते. यंदाही देवरवाडी येथील श्री क्षेत्र वैजनाथ मंदिर येथे महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं आहे. समस्त भाविक भक्तांनी या महाप्रसादाचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात येत आहे. अन्वेषण न्यूजसाठी चंदगडहून तातोबा गावडा.